नाहीतर खुर्ची खाली करा. जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
हे बसले.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
भंडारा शहरात इथल्या जनप्रतिनिधींनी भंडारा शहराचा विकास करण्याच्या नावाखाली भंडारा शहराला मागच्या अनेक काळ, काही महिन्यांपासून, काळापासून भकास बनवण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्याचं एक उदाहरण सांगायचं झालं तर भंडारा शहरामध्ये जिथून ज्या रस्त्यावरून खूप मोठी जड अशी वाहतूक नाही आहे, अशासुद्धा रस्त्यावरती दोन दोन उंच सिमेंट, 2-2 फुटाचे उंच असे सिमेंट रस्ते तयार करण्याचं काम मागच्या 8-10 महिन्यापासून सुरू होतं. परंतु मागच्या 3-3.5 महिन्यापासून ते रस्त्याचं बांधकाम बंद पडून अर्धवट स्थितीमध्ये असलेलं बांधकाम कंत्राटदार त्या ठिकाणी सोडून पळाला आणि त्याच्यामुळे शहरात येणाऱ्या, बाहेरून येणारे नागरिक असतील, वाहनधारक असतील, शहरातील नागरिक असतील, या सर्वांना त्याचा प्रचंड त्रास होत होता. अनेकदा आम्ही शासन दरबारी याचा पाठपुरावा केला, तक्रारी केल्या, परंतु त्याचा कुठेही उपयोग झाला नाही. आणि त्याच्यामुळे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आज त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी अर्धवट रस्ते बांधकाम सोडून कंत्राटदार गेलेला आहे, त्या ठिकाणी आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध करण्यासाठी रास्ता रोको आंदोलन केलं.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.